दक्षिण इस्रायलमधून गाझापट्टीच्या आकाशात सोमवारी सकाळी एक मोठा स्फोट झाल्याचं दिसलं. या मोठ्या स्फोटानंतर अनेक स्फोटही झाल्याचं फुटेजमधून समोर आलंय. या स्फोटाचं कारण मात्र स्पष्ट झालेलं नाहीये. शनिवारी झालेल्या हवाई हल्ल्यांमध्ये गाझा शहरात जवळपास 32 लोकांचा मृत्यू झाला होता. यामध्ये 12 मुलांचा समावेश होता. इस्रायलने गाझामधील आपली मोहीम अधिक तीव्र केली आहे आणि पॅलेस्टिनी नागरिकांना परिसर रिकामा करण्याचं आवाहन केलंय. इस्रायलने गेल्या काही दिवसांपासून गाझा शहरावर हल्ले वाढवलेत. हमासकडून वापर सुरू असल्याच्या संशयातून अनेक उंच इमारती देखील उद्ध्वस्त करण्यात आल्यात. इस्रायलच्या सततच्या हल्ल्यांमुळे गाझामध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. एका रात्रीत तब्बल 20,000 पॅलेस्टिनी नागरिकांनी घरदार सोडलंय. रस्त्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात त्यामुळे वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. अनेक जण पायी देखील स्थलांतर करतायत. कालच्या हल्ल्यात 32 जण ठार झालेत. दरम्यान इस्रायलचे पंतप्रधान नेतन्याहू यांनी दहशतवाद्यांचा पूर्ण नायनाट होईपर्यंत थांबणार नाही असं स्पष्ट केल्यानं युद्धबंदीची शक्यता देखील धूसर झाली आहे. कतारमध्ये 50 मुस्लिम देशांची परिषद सुरू असली तरी इस्रायलवर त्याचा काहीच परिणाम होताना दिसत नाहीये. फिलिपिन्सच्या मनिला शहरात शनिवारी रात्री एका निवासी भागात भीषण आग लागली आहे. या आगीमुळे जवळपास 500 कुटुंब प्रभावित झाली आहेत. आगीमुळे अनेकांचे संसारही उद्ध्वस्त झालेत. या आगीमुळे सुदैवानं कोणतीही जीवितहानी झाली नाहीये. मात्र आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. अग्निशमन दलाने तातडीने घटनास्थळी पोहोचत आगीवर नियंत्रण मिळवलंय. ऑस्ट्रेलिया आणि पापुआ न्यू गिनी या दोन देशांमध्ये आठवड्यात एक महत्त्वाचा द्विपक्षीय संरक्षण करार होण्याची शक्यता आहे. या करारामुळे चीनला पापुआ न्यू गिनीसोबत कोणत्याही प्रकारच्या सुरक्षा करारापासून दूर ठेवलं जाईल. या करारावर बुधवारी स्वाक्षरी होणार असल्याचं ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान अँथनी अल्बानीज यांनी म्हटलंय. हा करार आमच्या संरक्षण संबंधांना एक नवीन उंचीवर नेईल असं देखील त्यांनी म्हटलंय. या कोकोडा ट्रॅकच्या काळापासून ऑस्ट्रेलिया आणि पापुआ न्यू गिनी यांचा एक गौरवशाली इतिहास आहे. त्यामुळे हा करार आमच्या मैत्रीचाच एक भाग असल्याचं यावेळी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान यांनी म्हटलंय. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि अमेरिकन अधिकाऱ्यांमध्ये मतभेद निर्माण झालेत. अमेरिकन अधिकाऱ्यांनी ट्रम्प यांच्या नॅशनल गार्ड तैनात करण्याच्या आणि पोलिसांवर ताबा घेण्याच्या निर्णयाला अधिकाऱ्यांना विरोध केलाय. या विरोधामुळे संतापलेल्या ट्रम्प यांनी वॉशिंग्टन डीसीमध्ये आणीबाणी लागू करण्याची धमकी दिली आहे. ट्रम्प यांनी महापौर बाउसरवर आरोप करत निर्णयाला सहकार्य न केल्यामुळे गुन्हेगारी वाढेल असा इशाराही दिलाय. गुन्हेगारी कमी करण्याच्या नावाखाली ट्रम्प यांनी काही काळापूर्वी राजधानी वॉशिंग्टन डीसीमध्ये नॅशनल गार्ड तैनात केले होते. त्याचबरोबर मेट्रोपॉलिटन पोलीस विभागाचा ताबाही त्यांनी घेतला होता.
अमेरिकेच्या वॉशिंग्टनमधील उटाह इथे एका कॉलेजमध्ये गोळ्या घालून तरुण राजकीय कार्यकर्ते चार्ली कर्क यांची हत्या करण्यात आली होती. त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी वॉशिंग्टनच्या केनेडी सेंटरमध्ये रविवारी संध्याकाळी अनेक रिपब्लिकन नेते एकत्र आले. यावेळी कर्क यांच्या भाषणांचे आणि कार्यक्रमांचे व्हिडिओ दाखवले गेले. यामध्ये त्यांच्या अनेक टीव्ही मुलाखतींचे व्हिडिओ सुद्धा होते. या श्रद्धांजली सभेला हाऊस स्पीकर माईक जॉन्सन, आरोग्य सचिव रॉबर्ट केनेडी ज्युनियर आणि व्हाईट हाऊसचे अनेक अधिकारी यांनी उपस्थिती लावली. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी उटाह इथे गोळीबारात मृत्युमुखी पडलेल्या राजकीय कार्यकर्ते चार्ली कर्क यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलंय. हा दुःखद विकेंड आहे, एका महान व्यक्तीला आपण गमावलंय असं यावेळी त्यांनी म्हटलंय. तर चार्ली कर्क यांच्या श्रद्धांजली सभेला उपस्थित राहिले. चार्ली कर्क यांच्या मृत्यूनंतर राजकीय विरोधक संशयाच्या भोवऱ्यात आहेत. त्यांची चौकशी सुरू असल्याचंही यांनी यावेळी स्पष्ट केलं. डाव्या विचारसरणीच्या नेत्यांपैकी अनेक जण संशयाच्या भोवऱ्यात असल्याचे देखील संकेत त्यांनी यावेळी दिलेत. अमेरिकेच्या टेक्सासमध्ये डलास शहरात चंद्र नागमलैया या भारतीयाची त्यांच्या पत्नी आणि मुलासमोर निर्घृण हत्या करण्यात आली आहे. आरोपी क्युबाचा अवैध स्थलांतरित असून त्याचा गुन्हेगारी इतिहास आहे. या घटनेनंतर राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी यावर प्रतिक्रिया दिली आहे. बायडन प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे अशा गुन्हेगारांना परत येऊ दिलं गेलं असं म्हणत ट्रम्प यांनी टीका केली आहे. तर अवैध स्थलांतरित गुन्हेगारांविरोधात कठोर भूमिका घेण्याचीही ट्रम्प यांनी ग्वाही दिली आहे. आता नरमाईचा काळ संपलाय, अमेरिका पुन्हा सुरक्षित करणार असल्याचं ट्रम्प यांनी म्हटलंय. या आरोपीवर ग्रेड ए हत्याअंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. ट्रम्प यांनी असंही म्हटलंय, आता नरमाईचा काळ संपलाय, अमेरिका पुन्हा सुरक्षित करणार आहोत. आरोपीवर प्रथम श्रेणी अंतर्गत हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. कतारची राजधानी दोहामध्ये इस्रायल विरुद्ध एका विशेष बैठकीसाठी 50 मुस्लिम देशांचे नेते एकत्र आलेत. ही बैठक अरब लीग आणि इस्लामिक सहकार्य संघटनेनं बोलावली होती. 9 सप्टेंबरला कतारवर झालेल्या इस्रायली हल्ल्याला प्रत्युत्तर देण्याबाबत या बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. या हल्ल्यात 5 हमास सदस्य आणि एक कतारी सुरक्षा अधिकारी ठार झाले होते. गाझामधील 2 वर्षांपासून सुरू असलेलं युद्ध संपवण्याच्या अमेरिकेच्या प्रस्तावावर चर्चा करण्यासाठी हमासचं पथक दोहामध्ये असताना हा हल्ला झाला. चीनच्या 10 दिवसांच्या दौऱ्यावर असलेले पाकिस्तानचे राष्ट्राध्यक्ष आसिफ अली झरदारी चेंगडू इथल्या चीनच्या एव्हिएशन इंडस्ट्री कॉम्प्लेक्सला त्यांनी भेट दिली आहे. त्यांचा मुलगा बिलावल भुट्टो झरदारी आणि मुलगी असिफा भुट्टो झरदारी हे देखील यावेळी उपस्थित होते. झरदारी यांनी कंपनीच्या अभियंते आणि शास्त्रज्ञांची भेट घेतली आहे आणि चीनी बनावटीच्या विमानांच्या क्षमतेचं कौतुकही केलंय. यावेळी झरदारी यांनी कॉम्प्लेक्समधील J-10 आणि JF-17 thunder विमानांच्या निर्मिती प्रक्रियेची माहिती घेतली. याशिवाय त्यांनी 5व्या पिढीतील J-20 stealth लढाऊ विमानांबद्दल देखील माहिती घेतली आहे.
नेपाळमधील जेनझी निदर्शकांनी अंतरिम पंतप्रधान सुशीला कार्की यांच्या राजीनाम्याची मागणी केली आहे. आंदोलकांनी पंतप्रधानांच्या निवासस्थानाबाहेर निदर्शनं केली आहे. मंत्रिमंडळ विस्तारावर त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. नागरिकांचं मत विचारात न घेता मंत्र्यांची नेमणूक केल्याचा आरोप आंदोलकांनी केलाय. यावेळी आंदोलकांचं नेतृत्व करणारे सुदान गुरुंग यांनी सुशीला कार्की यांच्या राजीनाम्याची देखील मागणी केली आहे. जर आम्ही पुन्हा रस्त्यावर उतरलो तर आम्हाला रोखणं कठीण होईल. तुम्हाला ज्या खुर्चीवर बसवलंय त्यावरून खाली फेकलं जाल, असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिलाय. अमेरिकेच्या इलिनॉइसमधल्या ब्रॉडव्ह्यू इथल्या ICE केंद्राबाहेर जोरदार निदर्शनं करण्यात आली आहेत. शिकागोच्या लिटल विलेजमध्ये अटक करण्यात आलेल्या विलियम जिमेनेझीच्या तात्काळ सुटकेची मागणी यावेळी नागरिकांनी केली आहे. विलियम आमच्या समाजाचा अविभाज्य भाग आहे, अशी प्रतिक्रिया लॅटिनो युनियनच्या नेत्यानं दिली आहे. तर जिमेनेझ बेकायदेशीररित्या अमेरिकेत राहत होता असं मत ICEनं व्यक्त केलंय. मात्र गव्हर्नर JB Pritzker यांनी या कारवाईला विरोध दर्शवलाय. या घटनेनंतर स्थलांतरित समाजामध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून पारदर्शकतेच्या मागणीत वाढ झाली आहे. मेक्सिकन स्वातंत्र्य दिनानिमित्त रविवारी शिकागो शहरातील लिटल विलेज परिसरात परेडचं आयोजन करण्यात आलं होतं. या परेडमध्ये सहभागी झालेल्या अनेकांच्या हातात ICE शिकागोतून बाहेर जा आणि शिकागोला हात लावू नका असे फलक होते. अमेरिकेत दरवर्षी हिस्पॅनिक हेरिटेज मंथ साजरा केला जातो आणि या काळात हिस्पॅनिक लोकांची संस्कृती आणि विविधता दाखवण्यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. मात्र यावेळी ट्रम्प प्रशासनाने स्थलांतरितांवर केलेल्या कारवाईमुळे या उत्सवाचं वातावरण थोडं बदललेलं होतं. चीनच्या हुनान प्रांतातील झांगजियाजिएमध्ये तियानजिन पर्वतावर 13व्या मेरिडा कप तियानमेन पर्वत स्काय रोड सायकल चॅलेंजचं आयोजन करण्यात आलं होतं. 16 किलोमीटरच्या मार्गावर 1000 मीटरपेक्षा जास्त उंची आणि 99 तीव्र वळणं असलेल्या स्पर्धेत जगभरातील 1500 सायकलपटूंनी भाग घेतला होता. दरम्यान ही स्पर्धा 5 गटांमध्ये विभागली गेली होती. विविध उतार चढाव आणि तीव्र वळणं यामुळे सायकलपटूंच्या कौशल्याची आणि शारीरिक क्षमतेची मोठीच कसोटी लागली. मणिपूरच्या पूर्व इम्फाळ भागात गेल्या 24 तासातील मुसळधार पावसामुळे पूर आणि भूस्खलन झालंय. सखल भागातील अनेक घरं जलमय झाली आहेत. त्यामुळे अनेक कुटुंबांना सुरक्षित स्थळी स्थलांतर करावं लागलंय. अधिकाऱ्यांनी आणि स्वयंसेवी संस्थांनी नुकसानग्रस्त भागांचा आढावा घेऊन बाधितांना जीवनावश्यक साहित्याचं वाटप केलंय. शेजिंग, थनबागपोखनी आणि चाना गावांमध्ये 3 तात्पुरत्या मदत छावण्या देखील उभारण्यात आल्या आहेत. जंगलतोड या पुराचं प्रमुख कारण आहे असा दावा यावेळी स्थानिकांनी केलाय.
काँग्रेसचे खासदार आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पंजाबमधील गुरुदासपूर जिल्ह्यातील दीनानगर इथल्या पूरग्रस्त भागाला भेट दिली आहे. गेल्या काही दिवसांपासून या भागात मुसळधार पावसामुळे आणि बियास नदीला आलेल्या पुरामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. स्थानिक शेतकऱ्यांशी आणि बाधित कुटुंबांशी यावेळी राहुल गांधी यांनी संवाद साधला. त्यांनी पुरामुळे नुकसान झालेल्या भागाची पाहणी केली आणि तिथल्या लोकांना धीर दिला. पंजाब काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अमरिंदर सिंग राजा वारिंग आणि अन्य नेते देखील यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते. उत्तर प्रदेशच्या आरोग्य विभागात अर्पित सिंग नावाच्या एका व्यक्तीनं 6 जिल्ह्यांमध्ये एकाच ओळखीनं नोकरी करत 4.5 कोटींचा घोटाळा केलाय. बनावट आधार कार्ड आणि नियुक्तीपत्रांचा वापर करत या व्यक्तीनं तब्बल 9 वर्ष पगार घेतलाय. मानव संपदा पोर्टलवर नोंदणी करण्याच्या दरम्यान हा सगळा प्रकार उघडकीस आला. डॉक्टर रंजना खरे यांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून फरार आरोपीचा शोध सुरू केलाय. मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी देखील या प्रकरणी कठोर कारवाई करण्याचे आदेश दिलेत. दरम्यान हा घोटाळा अखिलेश यादव यांच्या सरकारच्या काळात घडल्यानं राजकीय आरोप प्रत्यारोप अधिक तीव्र झालेत. आयकर भरणाऱ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. IT return भरण्याची अंतिम तारीख वाढणार नसल्याचं कर विभागानं स्पष्ट केलंय. आतापर्यंत 6 कोटींहून अधिक लोकांनी आयकर रिटर्न भरलाय. अद्यापही अनेकांनी आयकर रिटर्न भरलेला नाहीये. रिटर्न भरताना कोणतीही अडचण झाल्यास विभागाचं हेल्प डेस्क 24 तास काम करत असल्याची माहिती देखील या विभागानं दिली आहे. कर्नाटकचे उपमुख्यमंत्री DK Shivakumar यांनी लोकशाही दिनाच्या निमित्तानं नागरिकांना मतदानाचं महत्त्व पटवून दिलंय. आपल्या कॉलेजच्या दिवसातील जुन्या मोटरसायकलवर माध्यमांसमोर येत त्यांनी जुन्या आठवणींना उजाळाही दिलाय. ही माझी आवडती बाईक आहे, त्यावरून मी कॉलेज प्रचार करायचो असं त्यांनी यावेळी म्हटलं. आपलं मत आपला हक्क आहे आणि लोकशाही वाचवण्यासाठी हे वापरणं अत्यंत आवश्यक आहे असं देखील शिवकुमार यांनी स्पष्ट केलं. नैतिकता आणि मूल्यांवर भर देत त्यांनी जनतेला जागरूक राहण्याचं आवाहन केलं. यावेळी त्यांच्या जुन्या बाईकनं अनेकांचंच लक्ष वेधलं. झारखंड राज्याच्या हजारीबागमध्ये सुरक्षा दल आणि नक्षलवाद्यांमध्ये भीषण चकमक झाली आहे. कोब्राच्या 209 बटालियनच्या सैनिकांना या चकमकीत मोठं यश मिळालंय. 1 कोटींचं बक्षीस असलेले केंद्रीय समिती सदस्य सहदेव यांना सैनिकांनी कंठस्नान घातलंय. तर 25 लाखांचं बक्षीस असलेले ZCM सदस्य चंचल यांनाही ठार मारण्यात आलंय. सैनिकांनी 3 नक्षलवाद्यांना ठार मारलं असून घटनास्थळावरून 3 AK-47 स्वयंचलित शस्त्र देखील जप्त करण्यात आली आहेत. कर्नाटकातील उत्तर कन्नडमध्ये सिरसी तालुक्यातील एका गावाच्या विहिरीत बिबट्या पडला होता. बिबट्या विहिरीत पडून वर येऊ शकत नव्हता. बिबट्या विहिरीत पडल्याचं लक्षात आल्यानंतर स्थानिकांनी वन विभागाचे अधिकारी आणि पोलिसांना त्याची माहिती दिली. वन विभागानं घटनास्थळी धाव घेत बिबट्याला वाचवलंय. बिबट्याला विहिरीतून सुखरूपरित्या बाहेर काढून जंगलात सोडण्यात आलंय.